शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये वांगी या पिकामध्ये शेंडा आणि फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. या अळीचं शंभर टक्के नियंत्रण तुम्ही करू शकता. फक्त दोन पद्धतीचा तुम्हाला वापर करायचा आहे. पहिली पद्धत म्हणजे ट्रॅपचा वापर करणे. एकरी पंधरा ते वीस ट्रॅप तुम्हाला वापरायचे आहेत, जे मार्केटमध्ये water trap, brinjal fruit and shoot borer या नावाने तुम्हाला मिळतील. आणि दुसरी पद्धत आहे कीटकनाशकाचा योग्य वापर करणे. म्हणजे कमीत तुमची जी फवारणी आहे ही कमीत कमी सहा आणि जास्तीत जास्त दहा दिवसानंतर होणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक आठवड्याला तुमची फवारणी जाणं गरजेचं आहे. त्यामध्ये खूप महागातले कीटकनाशक तुम्हाला वापरण्याची गरज नाही. आपल्याकडे वांगी पिकामध्ये जवळपास पंधरा ते वीस कीटकनाशक आहेत जे कंपन्यांनी रिकमेंडेशन केलेलं आहे. असे कीटकनाशक मार्केटमध्ये देखील आहेत, परंतु शेतकरी फक्त तीन ते चार कीटकनाशकांचा वापर रिपीट रिपीट करतात आणि त्या अळीमध्ये प्रतिकार क्षमता निर्माण झाल्यामुळे ती नियंत्रित होत नाही. यासाठी तुम्हाला जास्त कीटकनाशकांचा वापर करायचा आहे आणि एक कीटकनाशक परत परत वापरण्यासाठी ते जवळपास दहा ते बारा कीटकनाशक वापरून झाल्याच्या नंतर पहिलं कीटकनाशक तुम्हाला रिपीट करायचं आहे, जेणेकरून त्या अळीमध्ये प्रतिकार क्षमता निर्माण होणार नाही आणि योग्य वेळेला आपल्याला अळीचं नियंत्रण मिळेल. अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपली अमावस्या असते, अमावस्येच्या आधी तीन दिवस तुम्हाला निंबोळी अर्काचा वापर करायचा आहे. कारण वांगी या पिकामध्ये डायरेक्ट अळीचा प्रादुर्भाव होत नसतो. सुरुवातीला पतंग येतो, हा पतंग तुमच्या पिकावरती अंडी घालतो आणि त्याच्यातून अळी बाहेर येत असते. त्यामुळे तुम्हाला अमावस्याच्या तीन दिवस आधी निंबोळी अर्काचा जर तुम्ही फवारणी घेतली तर हा पतंग तुमच्या वांगी पिकामध्ये अंडी त्या ठिकाणी घालणार नाही, कारण निंबोळी अर्काचा खूप उग्र वास असतो आणि या पतंगाला त्या ठिकाणी अंडी घालण्यासाठी अडथळा निर्माण होतो. आणि त्याचबरोबर अमावस्या झाल्याच्या नंतर पुढील तीन दिवसांनी तुम्हाला अंडीनाशकाचा वापर करायचा आहे, म्हणजे जेणेकरून काही पतंगाने अंडी त्या ठिकाणी घातली तर ती देखील नियंत्रित व्हावी. यासाठी अंडीनाशक म्हणजे तुम्ही प्रोफेनोफॉस घटक असलेल्या कीटकनाशकाचा वापर करू शकता. प्रोफेनोफॉस हे जे घटक असलेले कीटकनाशक हे गॅस पॉयझन आहे, याचा अतिवापर केला तर तुमचं फुलगळ होऊ शकते. यासाठी पारिजात या कंपनीचं वेलेक्टिन या नावाने जे कीटकनाशक येतं याचा वापर करायचा. याच्यामध्ये प्रोफेनोफॉस पस्तीस टक्के आहे प्लस इमामेक्टिन एक पॉईंट पाच टक्के आहे, जे तुमच्या अळीचं देखील नियंत्रण करतं आणि अंड्याचं देखील नियंत्रण करतं. यासाठी आणि प्रमाण तुम्हाला तीस मिली प्रतिपंप घ्यायचा आहे, या प्रमाणात तुम्ही वापर करू शकता. आणि त्यानंतर शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं, कीटकनाशक कोणकोणते वापरावेत, तर याच्यासाठी तुम्ही दहा ते बारा कीटकनाशकांचा वापर करू शकता, जे आपण थोडक्यामध्ये पाहू. मार्केटमध्ये तुम्हाला एफ एम सी कंपनीचं मार्शल या नावाने एक कीटकनाशक मिळेल, कोराजन आहे, त्याच्यानंतर सिजंटा या कंपनीचं नवीन आलेलं सिमोडिस हे कीटकनाशक आहे, त्याच्यानंतर यू पी एल कंपनीचं विराट आहे, बी एस एफ कंपनीचं एक्सपोनस आहे, त्याच्यानंतर बायर या कंपनीचं फेम आहे, एलॅन्टो आहे, सोलोमन आहे. त्याच्यानंतर डाऊ या कंपनीचं अतिशय उत्कृष्ट रिझल्ट देणारे सगळ्यात टॉपचे जे रिझल्ट आहेत ते वांगी पिकामध्ये ट्रेसर आणि डेलिगेटचे आहेत, याचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर आत्ताच मार्केटमध्ये पेटेंटेड असलेलं बेस्ट ॲग्रोचं निमाजन याचा देखील तुम्ही वापर करू शकता. यांचे जे प्रमाण आहेत हे कमेंट बॉक्समध्ये टाकलेले आहेत, हे सर्व तुम्ही प्रमाण पाहून याची फवारणी करू शकता. धन्यवाद.